आज मी तुमच्याबरोबर कोकणातील पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहे. याला डाळिंबी उसळसुद्धा बोलतात किंवा वालाचे बिरडे. इथे मी कुठल्या प्रकारचे वाल घेतले ते दाखवते. हे ब्राऊन रंगाचे वाल आहेत आणि सफेद रंगाचे सुद्धा वाल मिळतात. हे वाल भिजवण्यासाठी 7 ते 8 तास लागतात. तर हे वाल मी ओव्हरनाईट भिजवून घेतले होते. तुम्हाला जर का या वालाचे टरफले काढायचे असतील तर काढू शकता, पण मी टरफले नाही काढणार, डायरेक्ट शिजवणार. 2 मोठे कांदे घेऊन फोडी करून चॉपरमध्ये घालून अशा प्रकारे बारीक करून घेतले. हिरवे वाटण करण्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडा पाव इंच आल्याचा तुकडा, 2 चमचे पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. इथे मी 1 चमचा गूळ घेतला आणि 3 ते 4 कोकम. वालाचे बिरडे बनविण्यासाठी या 3 वस्तू फार महत्त्वाच्या आहेत. थोडा चिंचेचा कोळ घ्यायचा, थोडेसे पाणी घालून हाताने चिंच कुस्करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिट बाजूला ठेवून देऊया. गॅस चालू केल्यानंतर तेल घालून घेतल्यावर तेल चांगले गरम झाले, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे राईची फोडणी करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, 2 टीस्पून जिरे घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये लगेच कोकम घालून घेतल्यावरती कांदा घालायचा परतायला. कांदा लवकर परतून होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे, त्यामुळे कांदा लवकर लाल रंगाचा होतो. फोडणी चांगली परतून झाल्यावरती हिरवे वाटण घालून घ्यायचे. लगेच 2 टीस्पून हळद घालून घ्यायची, चिमटीभर हिंग घालून घ्यायचे. घातलेले सर्व साहित्य तेलामध्ये पुन्हा एकदा परतून घेतल्यानंतर आपला घरगुती 3 चमचे मालवणी मसाला घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर का हा मसाला नसेल, मसाल्यावाल्याच्या दुकानामध्ये मालवणी मसाला सहज मिळतो. मिक्सर जारमध्ये 2 चमचे पाणी घालून कढईत घालून घ्यायचे. चांगला परतून घ्यायचा मसाला. आता याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. गूळ घातल्याने कुठलेही कडधान्य बाधत नाही. कुठलेही कडधान्य असू द्या किंवा कुठलेही वाताळ भाजी असू द्या, मध्ये किंचित का होईना थोडा गूळ घालून घ्यायचा, म्हणजे बाधत नाही. वाल मी डायरेक्ट कढईमध्ये शिजायला घालत आहे. वाल मी कुकरमध्ये शिजवून नाही घेतले.
वाल जर का कुकरमध्ये शिजवायचे असतील तर एक शिट्टी करून घ्यायची. जास्त शिट्टी केली तर वालाचा गाळ होतो. शक्यतो वाल कुकरमध्ये न शिजवता असे मोकळ्या भांड्यातच वाल शिजवून घ्यावे. 10 मिनिटात शिजवून निघतात. वाल चांगले आता मसाल्यामध्ये एकजीव करून घेतले. तर वाल शिजविण्यासाठी 1 ग्लास पाणी घालून घेतले. रस्सा अजून तुम्हाला वाढवायचा असेल, घरच्या व्यक्तींचा अंदाज बघून पाणी घाला. एक उकळी येण्यासाठी झाकण ठेवून देऊया. 2 ते 3 सेकंदानंतर झाकण काढून बघायचे. वालाच्या रस्स्याला चांगली खळखळून उकळी आली आहे. याच्यामध्ये चिंचेचं पाणी हाताने किंवा गाळणीने गाळून घ्यायचे. कोकम, चिंच, गूळ, हिरवे वाटण आणि मालवणी मसाला, इतकी सुंदर उसळ होते ही. आता याच्यामध्ये रस्सा वाढविण्यासाठी अजून मी 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. कमीत कमी 5 मिनिटे तरी झाकण ठेवून चांगली उकळी येऊन द्यायची वाल शिजेपर्यंत. आता या वालाची उसळीची चव वाढविण्यासाठी याच्यामध्ये अर्ध वाटी खोबरे किसून घ्या. त्याच्यामध्ये थोडे पाणी घालून अशा प्रकारे खोबरे सरसरीत वाटून घ्यायचे. रस्स्याची चव वाढविण्यासाठी आणि दाटसर होण्यासाठी म्हणून पाणी घालून खोबरे वाटून घ्यायचे आहे. 5 मिनिटे झाली, आता झाकण काढून बघूया. कालवणाला चांगली उकळी आली आहे आणि रस्सा पण थोडा आटून गेला आहे. वाल कितपत शिजून निघाले चेक करून बघूया आपण. वाल बघा कसे मऊ शिजले आहे. 2-3 अजून दाखवते. इतके मऊ वाल शिजून निघाले. जास्त वेळ न घेता ही भाजी 15 मिनिटात शिजवून निघते. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे वाटण घालून घ्यायचे. खोबऱ्याचे वाटण शेवटला टाकायचे असते. चमच्याने जरा ढवळून सारखे करून घेऊया. असे हे वालाचे बिरडे किंवा Dalimbi Usal भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खायला खूप छान लागते. ही कोकणातली पारंपरिक पद्धतीची उसळ आहे. आता मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून कढईमध्ये घालून घ्यायचे.
भाताबरोबर खाण्यासाठी मला या भाजीला रस्सा पाहिजे होता, म्हणून मी पाणी घालून घेतले आणि त्याची उसळ तयार केली. त्याला Dalimbi Usal म्हणा किंवा वालाचे बिरडे. फक्त एक उकळी येण्यासाठी 2 ते 3 सेकंद झाकण ठेवून घ्यायचे. झाकण काढून बघूया. कालवणाला चांगली उकळी आली. सुगंधही खूप मस्त येत आहे या कालवणाचा. उसळ भाताबरोबर खायला इतकी टेस्टी लागते. तुम्ही अशा प्रकारे उसळ घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. आता याच्यावरती बारीक चिरून कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करून टाकायचा आणि एका बाऊलमध्ये मी आता उसळ ही काढून घेत आहे. अशी ही कोकणातील पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.